चितोड नाका ते सुरत बायपास पर्यंत रस्ता रुंदीकरणासह सुधारणे कामाचे आमदार शहा यांच्या हस्ते शुभारंभ. धुळे सार्वजनिक बांधकाम उपविभाग धुळे मार्ग व पूल अंतर्गत धुळे चितोड नाका ते सुरत बायपास पर्यंत रस्ता रुंदीकरणासह सुधारणे करणे या अठ्ठ्याऐंशी लाख रुपये कामाचा शुभारंभ आमदार फारुख शाह यांच्या हस्ते आज करण्यात आले. या भागात चितोड नाका ते सुरत बायपास पर्यंत अनेक कॉलनीमधील नागरिकांनी आमदार फारुख शाह यांच्याकडे वेळोवेळी निवेदनाद्वारे मागणी केली होती की चितोड नाका ते सुरत बायपास पर्यंतचे रस्त्याची व्यवस्था फार बिकट झालेली असून या रस्ता चितोड गावाला व रावेर गावाला जोडणारा असून वर्दळीचा आहे, परंतु अनेक वर्षापासून हा रस्ता नादुरुस्त असल्यामुळे अनेक ठिकाणी मोठमोठे खड्डे झाल्यामुळे या भागातील व ग्रामीण भागातील नागरिकांना वाहतुकीसाठी मोठा त्रास सहन करावा लागत होता. तसेच या भागात हा रस्ता धुळे शहराला जोडणारा असून या रस्त्यामुळे अनेक लोकांना त्रास होत होता. त्यामुळे आमदार फारुख शाह यांच्या काम बघून या भागातील नागरिकांनी नियोजनाद्वारे मागणी केली होती की हा रस्ता तात्काळ व्हायला पाहिजे. याबाबत आमदार फारुख शाह यांनी पाठपुरावा करून या रस्त्यासाठी अठ्ठ्याऐंशी लक्ष रुपयांचा निधी शासनाकडून मंजूर करून आणलेला आहे व त्याचे आज शुभारंभ करण्यात येत आहे. यावेळी अनेक पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. Dhule Crime News साठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.
चितोड नाकापासून ते सुरत बायपास पर्यंतच्या रस्त्याच्या रुंदीकरण आणि डांबरीकरण या कामाचा शुभारंभ माझ्या हस्ते करण्यात आलेला आहे. या कामासाठी माझ्याकडे आमचे या परिसरातील नगरसेवक दादा खताळ, तसेच आज आमचे मोठे बंधू सुनील भैया पाटील, अतुल भैया पाटील, मनोज भाऊ गर्दे, अनेक लोकांनी माझ्याकडे या कामाची मागणी केलेली होती. त्यासाठी मी अर्थसंकल्पीय ब बजेटमध्ये ऐंशी लाख रुपयाची तरतूद केलेली होती आणि आज त्याच कामाचा शुभारंभ माझ्या हस्ते करण्यात आलेला आहे. यावेळी माझ्यासोबत आमचे महिला जिल्हाध्यक्षा दीपा मॅडम, तसेच सुनील भैया पाटील, अतुल भैया पाटील, मनोज भाऊ गर्दे, दादा भाऊ खताळ, अनिल भदाने आणि राज भैया चव्हाण आणि अनेक अनेक कार्यकर्ते यावेळी माझ्यासोबत उपस्थित आहेत. एम I D सीचे तीन मोठे प्रश्न होते आणि त्यासाठी आमचे जे उद्योजक बांधव आहे ते बारा वर्षापासून ते प्रयत्नशील होते, परंतु त्यांना काही पुढची प्रोसेस होत नव्हती. मी त्या तिन्ही प्रश्नांना घेऊन आणि उद्योगमंत्री उदय सामंत साहेब यांना भेटून सर्वप्रथम जे आमच्या पाण्याचा जे प्रश्न होता, आपला एम I D सीचा जे तलाव आहे त्याचं पाणी खूप कमी पडत होता आणि त्यासाठी आम्ही हरणामाळपासून तर एम I D सीपर्यंतची पाणी पुरवठा योजना ही मंजूर केलेली होत आहे आणि त्याच्या दोन दिवसापूर्वी त्याचा कार्यादेश पण देण्यात आलेला आहे. लवकरात लवकर त्याचं काम सुरू होईल. आणि दुसरा प्रश्न हा होता की जर एम I D सीत कुठे आग लागली तर आग विझवण्यासाठी धुळे महानगरपालिकेचे बंब पाचारण करावे लागत होते आणि त्यासाठी मी स्वतः एम I D सीचा स्वतःच्या मालकीचा एक फायर स्टेशन मंजूर करून आणला होता. त्याचं काम पूर्णत्वास येत आहे. आणि तिसरा एक प्रोजेक्ट आहे की जी एकशे अठ्ठ्याण्णव हेक्टर जागा रावेर शिवाराची जी आहे ती M I M I D सीसाठी अधिग्रहित करण्याची प्रक्रिया सुरू आहे, ती पण फायनल स्टेजमध्ये आहे आणि लवकरात लवकर त्याच्या अधिग्रहण क- करून आम्ही एम I D सीचा विस्तार करणार आहोत.